मालवाहू ट्रक आपला माल भरून सिल्लोडकडे जात असताना ओएसिस चौक M I D C Waluj police station हद्दीमध्ये सिग्नलवर स्पीड कमी झाली रात्री जवळपास दीड ते दोनच्या दरम्यान आणि कारमध्ये आलेले तसेच एक मोटरसायकलवर आलेले असे सहा जणांनी ती गाडी अडवली. गाडी अडवून ट्रक ड्रायव्हर, क्लीनर यांना जबर मारहाण केली. त्याच्याकडचे पैसे हिसकावून घेतले आणि त्याचा ट्रक हिसकावून एक जवळपास पाच सहा किलोमीटर लांब घेऊन गेले. त्या ट्रकचे टायर फुटल्यामुळे ट्रक तिथे सोडावा लागला. त्यानुसार काल गुन्हा दाखल झाला आहे दरोड्याचा आणि त्यातील पाच आरोपी आणि एक ज्युवेनाईल असे सहा आरोपी आमच्या ताब्यात आहेत. सदरचा मुद्देमालसुद्धा जप्त केलेला आहे.